नारायणगावात अजित पवारांना काळे झेंडे दाखवल्याने महायुतीमध्ये वाद पेटण्याची शक्यता आहे. ajit pawar गटाचे नेते चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. काळे झेंडे दाखवल्या प्रकरणी आता भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंना बोलणार असल्याचं Sunil Tatkare यांनी म्हटलंय. तर याबाबत देवेंद्र फडणवीसांनी खुलासा करावा अशी मागणी Amol Mitkari यांनी केली आहे.
इथला कार्यक्रम पक्षाचा असल्यामुळे खरं तर अशा पद्धतीचं निदर्शनं करण्याची काहीच आवश्यकता नाही. आज माझ्याही मतदारसंघामध्ये अनेक वेळेला भारतीय जनता पक्षाचे नेते जातात, मंत्री जातात, बैठका बोलवल्या जातात. पक्षाचे ज्या वेळेला कार्यक्रम असतात त्यावेळेला इतर पक्षांना बोलवलंच पाहिजे असं कुठे अभिप्रेत नाही. तरीसुद्धा डायलॉग किंवा संवाद करता आला असता.
भाजपच्या एक ज्येष्ठ पदाधिकारी, माझ्या माहितीप्रमाणे त्यांचं नाव आशाताई बुचके, यांनी काळे झेंडे दाखवून एक प्रकारे त्या ठिकाणी निदर्शनं केली. हे महायुतीमध्ये अशोभनीय आहे. महायुतीला गालबोट लावण्याचा हा प्रकार आहे. याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी तात्काळ खुलासा करावा.
Zee चोवीस तास.